पाटण येथील बाळासाहेब देसाई कॉलेजमध्ये नुकतेच 14, 17 व 19 वर्षाखालील मुला-मुलींच्या शासकीय तालुकास्तरीय क्रिकेटचे सामने पार पडले. यावेळी त्याचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य शारीरिक शिक्षण संघटनेचे उपाध्यक्ष व प्रसिद्ध कवी लेखक मनोहर यादव यांनी केले. यावेळी पंच म्हणून श्री देशमुख यांनी काम केले, तर या स्पर्धेचे आयोजन संयोजन आकाश गुजर यांनी केले. यावेळी नितीन घाडगे, चंद्रगुप्त निकम, NM Yadav, Akshay Arde, Rajendra Gavhane, Dr.DADARAM SALUNKHE, Ram Kapse उपस्थित होते. यावेळी बोलताना मनोहर यादव म्हणाले,
आजच्या स्पर्धेसाठी नव्हे तर इथून पुढच्या भविष्यातल्या सुद्धा तुम्हाला खेळासाठी आमच्या पाटण तालुक्यातील सर्व माझे क्रीडा शिक्षक सहकारी असतील, या सर्वांच्याकडून आम्ही मनस्वी शुभेच्छा देतो. त्या स्पर्धेसाठी उपस्थित पाटण तालुक्याच्या विविध शाळातील सर्व खेळाडू, मुले आणि मुली. आज जागतिक स्तरावर सगळ्यात ग्लॅमर असलेला खेळ म्हणजे क्रिकेट आहे, कारण क्रिकेट इतकं ग्लॅमर कुठल्याही खेळाला नाही. कारण याच्यातून चांगलं जसे की खेळाडूंना चांगली स्थिरता मिळते, ती त्यांच्या कित्येक वर्षाच्या कठोर परिश्रमानंतर त्यांनी मिळवलेली ती आयुष्यातली स्थिरता असते, त्याप्रमाणे त्यांचं आयुष्य चांगलं डेव्हलप होत असतं. तर अशा क्रिकेट खेळाच्या निमित्तानं तुम्ही या ठिकाणी आलेले आहात.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.